जिओ एअरटेलला देणार टक्कर तीनशेहून अधिक टीव्ही चॅनल मोफत पाहू शकाल ईव्हीएम प्रकरणी सुप्रिया सुळेंचा युटर्न युगेंद्र पवारांना मतमोजणीचा अर्ज मागे घ्यायला सांगितला राजगुरुनगरमध्ये वेटरचे भयानक कृत्य आठ आणि नऊ वर्षाच्या दोन बहिणींचे खूण मृतदेह पाण्याच्या बॅरलमध्ये मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची ऑफर होती सोनसूदचा मोठा खुलासा दिला नकार धक्कादायक धावत्या गाडीतून पडून अपघात वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी अभिनेत्याचं निधन फडणवीस साहेब दिल्लीत वजन वापरा मला इच्छा मरण द्या ज्येष्ठ मराठी साहित्यिकाची हात जोडून विनवणी पुण्यात खळबळ प्रियसीच्या मुलाला संपवत प्रियकरानं संपवलं जीवन नेमकं काय आहे प्रकरण उंच जवानांची गाडी तीनशे पन्नास फूट दरीत कोसळली साताऱ्याच्या अठ्ठावीस वर्षीय सुपुत्राला मृत्यूने गाठले भूकंपाच्या धक्क्याने हरसुल हदरले लेकरांसह गावकऱ्यांनी रात्र काढली जागून सतत बसणाऱ्या हादरांनी धास्ती वाढले बीडमध्ये अपहरण प्रकरणात मोठा ट्विस्ट भाजपा आमदार सुरेश धस अडचणीत येणार काय घडलं शरद पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत थोडी थोडकी नव्हे तर सगळी भाकरी फिरवणार नेमकं काय घडणार कल्याणनंतर पुणे हादरले दोन सख्या बहिणींची छिन्नविछिन्न अवस्थेत मृतदेह सापडले गाझा इस्रायलचा एअर स्ट्राईक व्हॅनवर केला हल्ला पाच पत्रकारांचा मृत्यू हृदयद्रावक विमान क्रॅश होण्यापूर्वीच प्रवाशांची अखेरची प्रार्थना काळीच पिळवटून टाकणारा व्हिडिओ व्हायरल शेअर बाजाराची दमदार सुरुवात नेपतीत तेवीस हजार आठशेच्या च्या वर बँक नेपतीत मोठी वाढ अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा